हे एव्हरीवन, मी आहे तृप्ती. आज आपल्याला बनवायची आहे आभईच्या शेंगांची भाजी. आजकाल बाजारात बऱ्याच ठिकाणी या शेंगा उपलब्ध आहेत. दोन तीन लसूणच्या पाकळ्या, एक टोमॅटो, एक कांदा कापून घेतला आहे. अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतले. गॅसवरती कढई ठेवायची. दोन ते तीन पळ्या तेल टाकलं आहे. एक चमचा जिरं टाकायचं. कापून घेतलेला लसूण कांदा टाकून द्यायचा. कांदा लसूणला सोनेरी रंगाचं होऊ द्यायचं आहे, तेव्हा टाकायचं त्याच्यात टोमॅटो. टोमॅटोला पण आता मस्त मिक्स करायचं आणि मऊ होऊ द्यायचा. जोपर्यंत कांदा लसूण आणि टोमॅटो मऊ होतो तोपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम किंवा कमी ठेवायची. आता तीन लसूणच्या पाकळ्या, भाजलेले शेंगदाणे आणि कोथिंबीर बारीक दळून घ्यायची मिक्सरमध्ये. टोमॅटो मऊ झाल्यावरती त्याच्यामध्ये अर्धा चमचा तिखट मिरची पावडर, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा हळद टाकायची आणि मिक्स करायचं. कमी आचेवरती मिक्स करायचं. त्याला एक ते दोन मिनटं मस्त फ्राय करून घ्यायचं आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं. आता हे मिश्रण आपल्याला मस्त थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे अजून, कारण की ते चटणी जळायला नको आणि खूप छान तर्री यायला पाहिजे भाजीला. त्याच्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आणि गॅसची फ्लेम कमी करायची. त्याच्यात आता शेंगदाण्याचा कूट टाकून द्यायचा. त्याला पण मस्त मिक्स करायचं, जेणेकरून छान तेल सुटेल आणि भाजीला पण खूप छान टेस्ट येईल. तुम्हाला जर त्याच्यात अद्रक टाकायचं असेल तर अद्रक टाकली तरी छान टेस्ट येते, परंतु मी इथे स्किप केलेला आहे. आपण दळताना शेंगदाण्याचं कूट दळतो तेव्हा अद्रक टाकलं तरी खूप छान टेस्ट येते. कोणी कोणी हिरवी मिरची पण वापरतं, आपल्या आवडीनुसार आपण हिरवी मिरची अद्रकचा वापर करू शकतो. आता थोडंसं एक दोन मिनटं मस्त मसाला परतल्यावरती त्याच्यात शेंगांचे तुकडे टाकून द्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्स करायचं. कोणी कोणी कुकरमध्ये या शेंगा शिजवून घेतं, परंतु त्याची टेस्ट एवढी छान नाही लागत. त्याच्यामुळे कढईमध्ये पाच ते दहा मिनटं थोडे जास्त लागतात शिजण्यासाठी, परंतु टेस्ट खूप छान लागते. आता शेंगा मस्त मिक्स केल्या, त्याच्यावर थोडंसं पाणी टाकलं आणि पाच ते सात मिनटं झाकण ठेवून त्यांना वाफवून घेतलं. पुन्हा मिक्स करायची भाजी, कारण ते शेंगा थोडासा जास्त वेळ घेतात शिजण्यासाठी, त्याच्यामुळे त्याच्यात गरम पाणी टाकायचं. भाजीला पण खूप छान टेस्ट येते आणि शेंगा थोड्या लवकर शिजतात. कधी पण ह्या शेंगांची भाजी शिजवताना कढईमध्ये गरम पाण्याचा वापर करायचा. मस्त भाजीला मिक्स करून द्यायचं आहे. आता आपल्याला गरजेनुसार कमी जास्त पाण्याचं प्रमाण ठेवायचं आहे. कोणाला पातळ घट्ट हवे असेल तर पाणी कमी जास्त तुम्ही करू शकता. आता इथे भाजीला छान उकळ येऊ द्यायचा आहे. मिक्स करून घेते एकदा. हे बघा, अगदी छान इतकी टेस्टी लागते ही भाजी खूपच. त्याच्यावरती मस्त कापून घेतलेली कोथिंबीर टाकून द्यायची. आता भाजीला छान उकळ येतोय.
गॅसची फ्लेम हाय ठेवायची सुरुवातीला, जोपर्यंत भाजीला छान उकळ येतो तोपर्यंत. आता गॅसची फ्लेम कमी करायची, अर्धवट झाकण ठेवायचं, कधी पण पूर्ण झाकण ठेवायचं नाही भाजीवरती, अर्धवट भाजीवरती झाकण ठेवायचं. बघा खूप छान तर्री येते आणि मस्त भाजी शिजते देखील. आपल्याला पंधरा ते वीस मिनटं भाजीला शिजू द्यायचं आहे आणि मग गॅस बंद करायचा. आधी चेक करायचं भाजी शिजली का नाही तर, कारण या शेंगांना थोडा पाच दहा मिनटं जास्त वेळ द्यावा लागतो. आता मस्त तयार आहे आपली भाजी खाण्यासाठी, खूप टेस्टी लागते आणि आयुर्वेदिक पण खूप हेल्दी आहे. बाय.